इसको कसम लगे
इसको कसम लगे
जो बिछड़ के. हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर आज तुमच्या पूनम ताईचा मस्त असा पोळ्याचा बेत चालू आहे, तर त्याच्यासाठी माझं तळामळान चाललंय.
कुरडया बनवल्यात कुरडया. तर भावानं बनवून कसं आहे, अजून देवाला निवद दाखवायचा, त्याच्यामुळे दाजी काय त्याला हात लावणार नाही, हा ही करणार नाही, उष्ट करणार नाही, नाही काही.
पोळ्या पोळ्या
तर हा तर कुरडया बनवल्यात. आता काय पापडाचं तयारी चाललेली आहे, पापड. तर आता हा हा भजी बघा, एक खड्यात एक दोन तीन चार
भजी बनवायच्यात अजून भजी. मग
किती टाकल्यात ती.
जेवढं हाताला येईल तेवढं.
हे नवीनच पद्धत बघितली बाबा, डायरेक्ट एक खड्यात सारे माणूस.
मग
तर आज भावान पण पुरणपोळीचा बेत
आमटी इकडे केली गरम गरम हो का, तर्रेवाज आमटी.
मी आहे ना तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवणार आहे काय काय बनवलंय ती, पण कसं आहे भावान बहिण. तर आज आपली यात्रा आहे आणि यात्रेच्या निमित्ताने आज म्हणजे कसं आहे नैवेद्य न देवाला निवद, मग त्याची तयारी चाललेली आहे निवदाची.
इकडे पहा
तर बहा
पोळ्या राहिल्यात अजून करायच्या, आता भज्जे करायच्यात भज्जे.
हा हा तर संध्याकाळी आपल्याला दर्शनाला जायचं देवाच्या, देवाला आपल्या ग्रामदैवत म्हणजे भैरोबानाथ या देवाची यात्रा असती.
चला भजे टाकते आता.
हा तर पुरणपोळीचा आपल्याला नैवेद्य असतो आपल्या देवाला गावच्या, तर त्यासाठी ही काय मग तयारी चाललेली आहे. आता मला मी सकाळी लग्नाला चाललो होतो ना, त्याच वेळेस मग तुमच्या पूनमताईने आहे ना मला सामान आणायला सांगितलं गावातून, म्हणजे हरभऱ्याची डाळ, बेसन पीठ, परत अजून गूळ. आता काय झालं, आपण मस्त तालुक्या तालुक्याला दोन दिवसालाच जातोय बरं का, पण काय होतं की आता काय आहे काय नाही काय अजिबात लक्षात राहत नाही ना अजिबात घरात. आणि मग अचानक सांगितलं मग चला म्हणलं लग्नाच्या आधी जाऊन आपलं मग जायच्या आधी आपण सामान ते आणून दिलं, म्हणलं आपल्याला येऊच तर सगळं म्हणजे निवद तयार होईल. म्हणजे आले आले आपलं गडीभर कसं आहे बाबा बहिण टायमिंग होईनच. आता गडीभरा गाड देवाचं गाड वाढल्या जात्यात आणि मग हा नाही अजून टायमिंग आहे भरपूर बरं का.
आणि अजून आमचा तपास नाही काय उरकायचं.
फार सहा वाजता दिवस मावळाच्या टायमिंगला गाड वाढल्या जात्यात आणि तिथून पुढं मग नारळ फोडायचा, निवद नारळ करायचा, देवाचं दर्शन घ्यायचं, मग आपलं अख्खं गाव देवाच्या दर्शनाला येतं. म्हणूनच मग आता ही काय मग तयारी चाललेली आहे निवदाची. तर मी समोरच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो सगळं काही.
पुरी आहे तर घरी, तर म्हणलं चला जरा लेकरांना कसं आहे, लेकरं पण तिकडं होती तेव्हा जरा एकट्या जरा बेतच झाला नाही आपला पुरणपोळीचा.
तर भजे भजे चालू येत बघा, पापड पापड कुरडई भजे चालले तिकडे भजे, आमटी बघा आमटी.
इकडं आमटी,
आता आमटी तर
आमटी नाही आमटी
हा तर तुम्हाला तर माहीतच आहे की बायकोच्या हातची आमटी खायचं म्हणजे बोटच चाटायची अशी आमटी असती, जबरदस्तच. मग आता मी तर कसं आहे भावानं बहिण लग्नाहून जेवून आलोय, भात भाजी बुंदी लय जेवण भरपूर दाजी जेवला आणि गाडी सगळं चालता येई ना मला.
ही कर ना पिव. ही आहे ना बडीशेप बर का, बडीशेप सूट बारीक करायची मिक्सर मध्ये आणि चाळायची.
हा.
आता करती पोळ्या निवद जात्याला अपूर्वान तुमचं दाजी देवाला दाखवायला, मग आपलं मागून का जायचं व्हायला. लय गर्दी होती ना परत.
हा लय गर्दी होती, गर्दी म्हणजे काय बोलायचंच नाही तिथं.
ती पाट आणि ती कुठे ठेवलं मम्मी?
हा
हा तिकडं खाली नाही वय, चुली पशी तिथं उभा करून ठेवला.
पाट
पाटायचं काय करती?
त्याच आहे, त्याच आहे.
हा नको, काय टेचायचं?
गुळ मग
नाही, ती सूट
अगं मिक्सर मध्ये बारीक कर.
सुट होय.
डायरेक्ट चावू का?
हा
केवढी सूट घेऊ? एवढी.
हम्म, त्याचा तुकडं कर फक्त. गरम गरम भजी.
मम्मी, त्या ह्याला एवढा गुळ बस का?
हा कशाला?
ते म्हणजे पूर्णाला पूर्णाला.
हा हा
तर आता म्हणजे गॅस नवीन आणलाय तीन याचा, हा त्याच्यामुळं आता काय टेन्शन नाही.
उरकतंय का ना?
दोन येतं होतं त्यावेळेस जरा व्हायचं, त्यात गोठाळा झालता शिगडीचा व्हायलाच, पण आता शिगडी बी ती नीट केली, त्याला घेऊन नाही आलो आपण अजून. आता ही तीन याची शिगडी आपली एक एक्स्ट्रा शिगडी.
भजी भजी.
पुरण फिरण सगळं काढून ठेवलंय का? हं?
मग नाही अजून पुरण करायचंय.
करायचंय.
हम्म.
बरं, पोरीनं तर भांडी आणली.
त्याच्या खाली चल.
आता काय आमटी झाली, भात झालं.
मुंगे मुंगे ही कर ग झटक दंडावली माझ्या.
होय,
हा?
आमटी झालं, भात झालं,
हम्म.
कुरडया झाल्यात, पापड झाले, भजी झाल्यात. मग आता काय राहिलं?
पोळ्या.
गुळवणी पोळ्या.
गुळवणी पोळ्या.
काय?
कशी येत भजी?
भजे गरम गरम भजे, पापड, कुरडई, चवदार खमंग मस्तपैकी असं कुरकुरीत.
भाताचं तिकडं पलीकडे ठेवलं तिकडं. हो. भाजला की भाताचं ते राहू दे इथं.
भाताचं उचलावं लागेल ना मला. दोन मिनिटं उचलून बघ.
तर सुरुवात केली पोळ्या बनवायला. भजे सगळं झालंय, तुम्हाला तर दाखवलंय. भजे झाली, कुरड्या झाल्या, पापड झालं, भात झालाय, परत गुळवणी बनवली, आमटी बनवली.
ताट उचल
आता हा शेवट पोळ्या राहिलेल्या आहेत.
शेवट पोळ्यात राहिल्या ते.
आता देवाला निवद दाखवायसाठी तर
काय ते
निवद तयार करून देवाच्या दर्शनाला जायचंय.
मम्मी इथं किती ठेवू?
इथं राहू द्या ना दोन चार चार निवत.
मम्मीच्या पोळ्या लय फुगत्यात.
हम्म. लय तरी किती.
किती फुगत्यात बघ. मगाशी मगाची ती आहे ना निवत किती फुगलेला नाही का?
नाही शाळेत गावात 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 रस्त्याने आपण येत होता.
निवद काय हेच निवद म्हणजे ते बारकाला निवद करायचे हे केलं होय.
केलं की तुम्ही काय बघताय मला काय समजना.
कुठं तू आता पोळ्या केलेला दाखवलंय
आता निवद भरलं की पार, तुम्ही कुठं तुमचं ध्यान आहे?
अहो पप्पा, निवड बाहेर आहे.
असं आहे का? बरं आहे.
हा,
चला मग झाली तयारी बाबा न बहिण. आता हे पोळ्या चालल्यात बनवायच्या.
फुटते ते बी
हम्म
काय लागल्यात, काहीतरी झालंय त्याला बघावं लागल.
ही काय शिवान्या नटली, जायचंय ना पाया पडायला होय.
तिला म्हणते उरक.
उरक नाही हा उरक लवकर मग.
रखते ना मी रखते.
तोंडाला पाणी सुटलंय बाबा न बहिण. पोळ्या एकच नंबर.
फुटलेले हा एकच नंबर.
हा मग त्याला काय झालं मग तेव्हा?
म्हणजे आता करते एक नंबर. पीठ घेते जरा चिचून.
हम्म
पोळ्या फुटते ते.
तयार झालंय सगळं, फक्त आपल्याला देवाला निवद दाखवून यायचंय.
उभा राहून राहून पाय दुखायला लागलं माझं, एवढा स्वयंपाक केलाय मी.
सोपं नाही आहे पुरणपोळीचा बेत बनवायचा म्हणजे.
असं वाटतंय जाऊन तिथं चुलीव करत बसावं खाली बसून.
बाहेर ना.
हा चालल्यात चालल्यात.
दोन तीन.
तिथे जरा हे करून घेतलं. या जाऊन तुम्ही देवावरनं जा.
जाऊ का? बरं चला बाबा, नको निघतो आता मी, देवाला जाऊन येतो.